lokdaksh Marathi न्यूजमध्ये आपले सहर्ष स्वागत. ताज्या घडामोडी जाणून घेण्यासाठी आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि लाईक करा. नुकत्याच पार पडलेल्या विधानसभा निवडणुकीत महायुतीला यश संपादन करून देण्यात लाडकी बहीण योजना हा फॅक्टर गेम चेंजर ठरल्याचे दिसून आले आहे. महायुतीला प्रचंड असे यश मिळाले आहे. निवडणुकीपूर्वी महायुती सरकारने लाडकी बहीण योजना लागू केली होती. त्यानुसार पात्र महिलांना पंधराशे रुपये मिळाले होते. निवडणुकीपूर्वी राज्यातील महिलांना पाच हप्ते मिळाले आहेत. मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी निवडणुकीपूर्वी या योजनेमध्ये आता पंधराशे ऐवजी एकवीसशे रुपये मिळणार असे आश्वासन दिले होते. मात्र आता शासनाने या योजनेचे पूर्ण निकष लागू केले आहेत. त्यामुळे अपात्र महिलांना सहावा हप्ता मिळणार नाही. लाडकी बहीण योजनेच्या पोर्टलवर एक कोटी बारा लाख महिलांची नोंद झाली होती. त्यातील एक कोटी सहा लाख महिला पात्र ठरल्या आहेत. ज्या महिला संजय गांधी निराधार योजनेचा लाभ मिळवत आहेत त्यांनीही या योजनेसाठी अर्ज दाखल केले होते. मात्र आता सदर महिलांनी लाडकी बहीण योजनेचा लाभ मिळणार नाही असे बोलले जाते. संजय गांधी निराधार योजनेचा लाभ घेणाऱ्या महिलांकडून सदर रक्कम वसूल करण्यात येणार आहे. राज्यातील विवाहित, विधवा, घटस्फोटित, पतिरित्या आणि निराधार महिला तसेच कुटुंबातील केवळ एक अविवाहित महिला असेल तरच या योजनेचा लाभ मिळणार आहे. मात्र काही एकत्रित कुटुंबामध्ये एकवीस वर्ष पूर्ण झालेल्या दोन किंवा तीन अविवाहित मुलींनी अर्ज केला आहे. यापुढे सदर युवतींना त्याचा लाभ मिळणार नाही. आता काटेकोरपणे पडताळणी केली जाणार आहे. ज्या कुटुंबाचे वार्षिक उत्पन्न अडीच लाखांपेक्षा जास्त आहे त्या महिलांनी अर्ज करू नये असे सांगितले होते. मात्र तरीही काही महिलांनी अर्ज दाखल केले होते. आता यापुढे योजनेचा लाभ मिळणार नाही. आता घरोघरी जाऊन पडताळणी केली जाणार आहे. ज्यांच्याकडे चार चाकी वाहन नोंद आहे अशा महिलांनाही आता योजनेचा लाभ मिळणार नाही. आयकर भरणाऱ्या महिलांना यापुढे योजनेचा लाभ मिळणार नाही. शासनाच्या कोणत्याही विभागातर्फे दीड हजार रुपये लाभ मिळत असलेल्या त्या महिलांना या योजनेचा लाभ मिळणार नाही असे सर्व अर्जाची आता फेरपडताळणी केली जाणार आहे. Double door fridge, washing machine, sport bike, चार चाकी वाहन दिसून आल्यास सदर योजनेचा लाभ मिळणार नाही.